रेल्वेमधून ते खाली उतरले आणि त्याच वेळी एका महिलेचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. हिंदी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात अनेक अभिनेत्यांनी आपलं अढळ स्थान निर्माण केलं. अनेक नायक पडद्यावर आले आणि प्रेक्षकांच्या काळजामध्ये कायमचे रुतून राहिले. काही खलनायकही आले आणि त्यांनी सुद्धा रुपेरी पडद्यावर आपला ठसा उमटविला. ज्यांचा चेहरा दिसला तरी लोक शिव्या घालीत होते, एवढा परिणाम त्यांच्या खलनायकी भूमिकांनी साध्य केलेला होता. पडद्यावरील खलनायकांना प्रेक्षकांच्या शिव्या खावं लागणं हीच तर त्यांच्या अभिनयाची खरी पावती असते. अनेक खलनायकांचे असे अनेक किस्से चर्चेतही असतात. अशाच खलनायकापैकी जुन्या पिढीतले एक खलनायक, त्यांचं नाव जीवन. रुपेरी पडद्यावर प्रचंड गाजलेला हा खलनायक. लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये सुद्धा त्यांच्या नावाची नोंद झालेली होती. हे जीवन म्हणजे अभिनेते किरण कुमार यांचे वडील. त्यांचं खरं नाव ओंकारनाथ धर असं होतं. 1960, 70 आणि 80च्या दशकातील लोकप्रिय खलनायकापैकी एक अशी त्यांची ओळख. चित्रपटामधल्या खलनायकाच्या भूमिकेच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी पडद्यावर नारद मुनीची एक भूमिका साकारली. ती खूप गाजली, चर्चेची राहिली. जीवन यांनी ही नारदाची भूमिका तब्बल 61 वेळा साकारलेली होती, त्यामुळे त्यांच्या नावे हा रेकॉर्ड नोंदवला गेला. त्यासाठीच जीवन यांचं नाव लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंदवलं गेलं. पण जीवन यांचा हा प्रवास एवढा साधा, सोपा, सरळ नक्की नव्हता. श्रीमंत घरात जन्माला आलेले असले तरी पडद्यावर येण्यासाठी त्यांना मोठा संघर्ष करावा लागला. जीवन यांचे आजोबा राज्यपाल होते, त्यामुळे समाजामध्ये त्यांच्या कुटुंबाला वेगळा मान सन्मान तर होता. जीवन यांना अभिनय क्षेत्रामध्ये काम करायचं होतं आणि नेमका यालाच त्यांच्या आजोबांचा म्हणजेच राज्यपाल असलेल्या आजोबांचा विरोध होता. प्रतिष्ठित कुटुंबातील मुलगा असल्यामुळे त्यांना सिनेमात काम करायला परवानगी मिळत नव्हती. पण जीवन यांना तर व्हायचं होतं फक्त अभिनेता. त्यांनी अगदी दृढ निश्चयच करून टाकला होता की अभिनेता होणारच. वयाच्या 18व्या वर्षी ते खिशात फक्त 26 रुपये घेऊन घरातून मुंबईला पळून गेले. जीवन यांच्या जन्माच्या वेळी त्यांच्या आईचं निधन झालं होतं आणि ते अवघे 3 वर्षाचे असताना वडीलही त्यांना सोडून गेलेले होते. मुंबईला आल्यावर जीवन यांना प्रचंड असा मोठा संघर्ष करावा लागला, पण अखेर ते अभिनय क्षेत्रामध्ये स्थिरावले.
सुरुवातीला वेगवेगळ्या भूमिका साकार केल्या आणि नंतर खलनायक म्हणून ते नावारूपाला आले. त्यांच्या खलनायक प्रतिभेचा एवढा ठसा उमटवला होता की एरवी तरी कोणी त्यांच्याकडे पाहिलं तरी एक दुष्ट व्यक्ती म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जायचं. एकदा ते कामाच्या निमित्तानं मुंबई बाहेर प्रवास करीत होते. रेल्वेमधून ते खाली उतरले आणि त्याच वेळी एका महिलेचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. जीवन यांना पाहताच त्या महिलेनं पायातली चप्पल काढली आणि जीवन यांच्या तोंडावर भिरकावली. तीच चप्पल पुन्हा दुसऱ्या एका महिलेनं घेतली आणि जीवन यांना फेकून मारली. हे प्रकरण तेवढ्यावर थांबलं नाही, तर ते अधिक बिकट होत गेलं. शेवटी पोलिसांना येऊन हस्तक्षेप करावा लागला. असे हे जीवन वयाच्या 71व्या वर्षी म्हणजे 1987 मध्ये ते काळाच्या पडद्याआड गेले. पण त्यांनी साकारलेला खलनायक कायम जिवंत राहिला, अजरामर राहिला. मित्रांनो, असेच किस्से जाणून घेण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.